पेण नगर परिषद प्रभाग क्रमांक बाराचे नगरसेवक पदाचे संभाव्य उमेदवार अभिराज कडू यांनी प्रभागातील मतदार यादीतील फेरबदलावरती तीव्र आक्षेप घेतलाय. मंगळवारी त्यांनी पेण नगर परिषद प्रशासक अधिकाऱ्यांकडे औपचारिक तक्रार सुद्धा केली आहे. कडू यांनी नमूद केलंय की नुकतीच जाहीर झालेली अंतिम मतदार यादी ही पूर्णतः गोंधळलेली आहे. प्रभाग क्रमांक अकरा, सात आणि आठ चार मधल्या मतदारांची नावं प्रभाग क्रमांक बारामध्ये चुकीनं समाविष्ट झाली आहेत. त्याचवेळी प्रभाग बारामधील स्थानिक आणि मूळ मतदारांची नावं यादीतनं वगळल्याचा सुद्धा गंभीर आरोप केला आहे. कडू यांनी प्रशासक अधिकाऱ्यांना ह्या त्रुटींची सविस्तर यादी सुद्धा सादर केली आणि निष्पक्ष अशा चौकशीची मागणी केली आहे. त्यांनी सीईओ साहेबांशी फोनवरती चर्चा केल्याचं सांगत राज्य निवडणूक आयोगाला सुद्धा ह्याबद्दल पत्र मेलद्वारे पाठवलंय अशी माहिती दिली आहे. जोपर्यंत प्रभाग क्रमांक बाराची मतदार यादी निष्पक्षपणे दुरुस्त होत नाही तोपर्यंत त्या प्रभागाची निवडणूक होऊ नये अशी मागणी अभिराज कडू यांनी केली आहे.
आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. पेण नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची अंतिम मतदार यादी काल पेण नगर परिषदेतर्फे देण्यात आली, परंतु सदर मतदार यादी ही पूर्णपणे मिक्स झालेली आहे. याच्यात प्रभाग क्रमांक अकरा, प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक चार मधून जी नावे जे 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 मतदार प्रभाग क्रमांक बारामध्ये राहत नाहीत अशी नावे जाणीवपूर्वक प्रभाग क्रमांक बारामध्ये टाकलेली आहेत व प्रभाग क्रमांक बारामधले जे मूळ मतदार, जे स्थानिक मतदार आहेत त्यांची नावे कट करून कुठल्या प्रभागात टाकले त्याचाही अजून पत्ता लागलेला नाही. तरीसुद्धा आज आम्ही ओ एस साहेबांना भेटलो, त्यांच्याकडे मागणी केली आहे की जी आम्ही आत्ता त्यांच्याकडे यादी दिली आहे त्याची निष्पक्षपणे चौकशी होऊन लवकरात लवकर त्यांनी यातला आम्हाला खुलासा करावा. खुलासा कशासाठी की जे लोक, जे मतदार प्रभाग क्रमांक बारामध्ये राहत नाहीत त्यांची नावं कोणत्या पद्धतीने व कोणता सर्वे किंवा कोणता स्पॉट सर्वे करून तुम्ही प्रभाग क्रमांक बारामध्ये टाकलीत याचा खुलासा करावा. याच्यासाठी आत्ता आम्ही ओ एस साहेबांना भेटलो, सी ओ साहेब नाही आहेत, सी ओ साहेबांच्या बरोबर फोनवरती चर्चा झाली आणि आम्ही आता पत्र दिलं आहे. आता हेच याची एक कॉपी आम्ही राज्य निवडणूक आयोगाला सुद्धा देत आहोत. त्याच्याचबरोबर आता आम्ही मेलसुद्धा राज्य निवडणूक आयोगाला करत आहोत आणि जोपर्यंत प्रभाग क्रमांक बाराची मतदार यादी निष्पक्षपणे तयार होत नाही तोपर्यंत प्रभाग क्रमांक बाराची निवडणूक घेऊ नये अशी आम्ही या पत्राद्वारे विनंती करत आहोत.